नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याचं शेती संबंधी काहीतरी वाद हे चालू असतात, तहसील कार्यालयात चालू असतात, कुठं भूमी अभिलेख मध्ये असतात आणि कधी कधी भावा भावात तर इतके असतात की एक इंचाहून सुद्धा मोठमोठे भांडणं होतात, कोर्ट कचेऱ्यामध्ये हे प्रकरण अडकलेले असतात आणि याचा निपटारा कधीच लवकर होत नाही. लक्षात घ्या की कोणतंही आपलं शेती संबंधित काम असू द्या, तुम्ही शासनानं किती योजना काढू द्या, तिकून मंत्र्याने कितीही घोषणा करू द्या, पण हे अधिकारी लवकर कोणत्याही कामाचा निपटारा करीत नाहीत. मग त्यामध्ये धुऱ्याचे वांदे असतील, कुठं शेतरस्त्याचे वांदे असतील आणि त्यातले त्यात काही काही घेड्यामध्ये गावामध्ये वाटण्या होत असतात आणि या वाटण्यावरून महत्वाचे वाद असतात. एक तर भावाभावातले वाद असतात किंवा शेजाऱ्या संबंधी धुऱ्याहून वाद असतात आणि हे वाद लवकर निपटत नाहीत. आणि याच्यात अधिकारी लोकांची इतकी मजा असती की बस याच्याकडून काही त्याच्याकडून काही याचा कार्यक्रम जोरात चालतो आणि वाद ह्या दोघाहीत असतो. बऱ्याच शेतकऱ्याचे पंधरा पंधरा वीस वीस वर्ष झालेत की असे प्रकरण हे कोर्टात, कुठं भूमी अभिलेख विभागात, तहसील कार्यालयात तसेच पडलेले आहेत. आणि त्यातली त्या ज्या काही वाटण्या होत असतात का, वाटण्यामध्ये तर इतके वाद असतात की एक इंच जमीन सुद्धा स्वतःच्या भावाला भाऊ सोडायला तयार नसतो. मात्र शेतकरी मित्रांनो, यामध्ये एक आपल्याला असं कुटुंब बघायचंय की त्या कुटुंबाचा म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांना आदर्श घ्यावा, कारण एकतर शेतीचे वादच होऊ नये, धुऱ्याहूनही वाद होऊ नये किंवा वाटणीहून होऊ नये, पण बरेचसे वाद विहिरीच्या हिश्श्याहून, झाडावरून बरेच प्रकरण आणि खेडे तर इतकं भयानक असतंय की म्हणजे जीव घ्यायला सुद्धा माग पुढे पाहणार नाहीत, इतक्या भयानक घटना घडत असतात. आणि त्याचं कारण आहे तसं आहे, जमिनी कमी होत चालल्यात, जमिनी जास्त राहिलेल्या नाहीत आणि त्यातली त्यात हे प्रकरण मग जर वाद जास्त वाढत गेले तर हे तहसील कार्यालयात जातात, तिथून भूमी अभिलेख कार्यालयात जातात आणि हे अधिकारी नुसतं पैसे खाण्याचं काम करतात, मात्र त्या शेतकऱ्याचं काम करत नाहीत. आता तिकडून मंत्री असो, महसूल मंत्री असो, मुख्यमंत्री असो, वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आणतात, शेतकऱ्यांचे वाद निपटण्याचा प्रयत्न करतात, शेतरस्त्याचे वाद निपटावा असं करत असतात. मात्र महत्वाचं आहे, जे तळत राखतात तेच पाणी पित असतात किंवा पाणी सोडून देतात, अशी परिस्थिती वास्तवात असते. आता त्याला काय माहित की आपण ही योजना राबवलीत, इकडं आपले अधिकारी काय करतेत, आपले अधिकारी खरंच या शेतकऱ्याचे कामं करतेत का? आणि महत्वाची गोष्ट म्हणजे यापुढे मित्रांनो, भूमी अभिलेख विभाग असेल, तहसील विभाग असेल, हे शेतकऱ्यांना कसे परेशान करतात याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. कारण या अगोदर आपण बरेचसे या संबंधी व्हिडिओ टाकलेले आहेत आणि त्यामध्ये शेतकऱ्यांच्या इतक्या प्रक्रिया वाईट आलेल्या आहेत, या महसूल विभाग असेल किंवा भूमी अभिलेख विभाग असेल याबद्दल.
कारण वरून सरकार सांगतं किंवा महसूल मंत्री आता बावनकुळे साहेब यांनी शेतरस्ते असतील, जमिनीचे वाद असतील, याबद्दल खूप चांगले निर्णय घेतलेले आहेत. मात्र हे निर्णय राबवले जात नाहीत, हीच सर्वात मोठी खंत आहे. आणि त्यामध्ये एक आज आपण असं कुटुंब बघणार आहोत की त्या कुटुंबानं वाटणी केली आणि वाटणीचा एक लोकांसमोर असा आदर्श ठेवलेला आहे. तर हे कुटुंब आहे मित्रांनो परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातील खातगाव इथलं दहीफळे कुटुंब. या कुटुंबामध्ये तिघ भाऊ आहेत. आता या तिघा भावामधले दोन भाऊ प्राध्यापक आहेत, म्हणजे सर्वात मोठा प्राध्यापक आहे आणि सर्वात लहान प्राध्यापक आहे. आणि या कुटुंबाकडे साडे सोळा एकर जमीन होती आणि मधला शेतकरी होता. वाटणीला बसले. आता आपल्या गाव खेड्यात असते, वाटणीला बसायचं की बस पहिला फोन असतो ज्याचा त्याचा सासऱ्याला, त्याच्या साडूला, त्याला बोलून घ्यायचं, मग असं असं आहे, तसं तसं आहे, मला इकून घ्यायचं, मला तिकून घ्यायचं. पुन्हा असलं तर मामाला बोलिले जातं. गावातले काही सरपंच असतील किंवा मोठाले माणसं असतात, मग त्याच्या समोर यायचा वाटण्याचा खेळ चालतो. हेव त्याच्यावर धावतो, तेव त्याच्यावर धावतो, हेव याला खालीवर बोलतो, तेव त्याला खालीवर बोलतो. आता हे आलेले जे असते तो सासरा असला आणि साडू असला तर हेव काय यायला काही देणार नसतो, पण यायच्या कार्यक्रमात हेव लय महत्वाचा असतो आणि याचा भरोसा त्याच्यावर असतो. आणि वाटण्याला बसल्याच्या नंतर त्यामध्ये भांड्याच्या वाटण्या, घराच्या वाटण्या, प्रत्येकाला वाटतं मला चांगलं भेटाव. भांड्याच्या तर इतक्या चालत्यात की साधा ते भात खाचा चमचा चमचा सुद्धा इकडं तिकडं जाऊ दिले जात नाहीत. आणि असे जे काही वाद होत असतात त्यामध्ये मग जमीन हलकी भारी, याला इकडून पाहिजे, त्याला तिकडून पाहिजे. आणि तुम्हाला एक सांगतो, आपण आपला शेवटी आपला भाऊ असतो, दुसरा कोणीही आला वाटण्याला तो काही वाटण्या करायला इकून तू घे, इकून तू घे, शेवटी नुकसान तुमचं होत असतं. त्यामध्ये प्रत्येक भावा असो, त्या भावानं विचार करणं गरजेचं आहे, त्याच्या बायकोनं विचार करणं गरजेचं आहे. आणि जे काही त्याचे नातलग आलेले असतील, सासऱ्याला जावायची तर लय कड असती, तेव्हा काय रुपया त्याला देत नाही. पहिलं देत असतील जुन्या जमान्याने जरा बरं होतं, आजकाल कोणी गाई देत नाही आणि त्याच्याच घरचे त्याला वांधे निपटत नाहीत आणि तो जावायाचे इथे येऊन वाटण्या करायला बसलेला असतो. मात्र अशा सासरेनं सुद्धा याचा विचार करावा की तू तुझच घराचं बघ, तू कशाला दुसऱ्याचे वासे मोजी, तू त्याचे ते भाऊ बघून घेते. आणि त्या भावाने हे विचार करावा की हे कोणीही आणले, गावातले आणले, सरपंच आणले, पाटील आणले, साडू आणला, सासरा आणला, तर हे काही आपलं उद्या कमी जास्त आपल्या घराला लागत असेल तर हे काही देणार नाही, तो हा भाऊच तुझ्या कामी येणार आहे, तुझ्यावर कोणतीही अडचण आली तरी तेच कामी येणार आहे. म्हणून ह्या दहिफळे कुटुंबानं या वाटण्या तर केल्या, जमीन तर जास्त दिलीच, मात्र त्या शेतकरी भावाच्या जे काही मुलं आहेत त्याच्या शिक्षणाचा खर्च असेल, मुलींच्या लग्नाचा खर्च असेल, सर्व गोष्टी या कुटुंबानं स्वीकारलेल्या आहेत. आणि ते दोन भाऊ त्या शेतकरी भावाच्या सगळ्या गोष्टी करणार आहेत. म्हणजे बघा एक किती आदर्श कुटुंब आहे हे परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातील खातगाव गावचं आहे. कारण प्रत्येक शेतकऱ्यांना आणि याचाच आदर्श त्या पूर्ण गावानं घेतलाय आणि या प्राध्यापक बंधूंनी एक लोकांसमोर आदर्श घालून दिलेला आहे आणि तो आदर्श प्रत्येक शेतकऱ्याने घेतला पाहिजे असं मला तरी वाटतंय. कारण आजकाल जमिनी कमी झाल्या आहेत आणि त्यामध्ये जमिनीमध्ये कोणत्याही प्रकारचे वाद नसू नये आणि वाद असले तर हे कार्यालयाकडे गेले, भूमी अभिलेख असेल, तहसील असेल, हे काय लवकर त्याचा निपटारा करीत नाहीत. हे परंपरागत चलत राहतं आणि भावाभावामध्ये धुऱ्या बांधुऱ्यामध्ये इकडं हे वाद चलत राहतात. हे इकडून कोरलं तिकडून कोरलं आणि हे प्रकरण निपटत नाहीत. याबद्दल तर आपण पुढील व्हिडिओमध्ये सविस्तर बघणारच आहोत. पण या भावांनी जो आदर्श घालून दिलाय तो इतका महत्वाचा आहे की यांच्याकडे साडे सोळा एकर जमीन होती. लहाना भाऊ आणि सर्वात मोठा भाऊ हे प्राध्यापक होते आणि मधला भाऊ शेतकरी होता. तर या दहिफळे बंधूंनी, त्यांचं नाव आहे रंगनाथराव दहिफळे, यांचं कुटुंब आहे तीन मुलांचं, यानं त्या मधल्या भावाला शेतकऱ्याला साडे नऊ एकर जमीन दिली. त्याच्यात जे काय आंब्याची असेल इतर फळबाग होती, त्या फळबाग दोन विहिरी त्याच्या हिश्श्याला दिल्या आणि यानं फक्त तीन तीन एकर जमीन घेतली आणि एकदम सुखी कुटुंब. त्याच्या बायका ह्या सगळ्या अशा मिळून मिसळून सगळे निर्णय घेतात. आणि महत्वाची गोष्ट, वाटण्या करताना त्यांनी कोणताही नातलग बोलिला नाही, कोणाला गावातल्याला बोलिलं नाही. आपण आपल्या घरात बसले, त्याचा ते बायका असतील, ते तिघ भाऊ असतील, त्यांनी ठरवलं आणि त्या मधल्या भावाला साडे नऊ एकर जमीन दिली. त्याच्या बायकोला गहिवरून आलं की कशा आपल्याला मोठेपणाने या सगळ्या गोष्टी दिल्या आणि एकमेकी मिळून मिसळून त्या जावा राहतात. एकदम आदर्श कुटुंब. या आदर्श कुटुंबानं असं मोठा आदर्श घालून दिलेला आहे. मात्र समाजात तुम्ही बघत असताल बरेचसे भाऊ असे आहेत, नोकरीला लागले की ते आपल्या भावाला सोडून देतात. तो शेती करत असतो. आता त्याची अपेक्षा असते की आपला भाऊ नोकरीला लागला म्हणजे आपल्या कुटुंबामध्ये प्रगती होईल, आपलं कुटुंब मोठं होईल आणि तो नोकरीला लागल्यामुळे माझे जे काही मुलं आहेत ते माझ्या भावाकडे शिकतील. मात्र असे आहेत काही काही नोकरीवाले की ते नोकरीला लागले, पगार सुरू झाला, ते त्याची बायडी आणि त्याचा पिल्लू, बस ते पुन्हा त्या शेतकरी भावाला विचारत नाहीत. उद्या वाटणी झाली, अर्धा हिस्सा घेऊन मोकळे होतात. असे सुद्धा बरेच कुटुंब आहेत. त्यांनी सुद्धा जे आपले भाऊ असतील शेतकरी त्यांच्याकडे लक्ष द्यावं आणि या दहिफळे कुटुंबाचा आदर्श घ्यावा. यामध्ये जे दहिफळ दहिफळे कुटुंब आहे त्यामध्ये प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब आणि लहाना मुलगा प्राध्यापक युवराज हे दोघं प्राध्यापक आहेत. मधला जो आहे तो शेतकरी आहे. त्यांनी एक असा आदर्श घालून दिलेला आहे आणि प्रत्येक कुटुंबानं हा आदर्श घ्यावा एवढीच मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.